लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतासह महाराष्ट्रभर पारधी समाज विविध भागात विखुरलेला असून समाजातील लाभार्थ्यांना शासनाकडून कोणत्याही सुविधा मिळत नाही. तसेच समाजातील मुलामुलींसाठी योग्य शिक्षण, नोकऱ्या मिळत नाहीत. महिलांवर होणारे अत्याचार थांबवा तसेच सर्वांनी एकजूट व्हावे यासाठी पारधी समाजातर्फे जनजागृती मेळावे घेतले जात आहे आणि याच मेळाव्याची सुरुवात नाशिक शहरापासून झाली आहे. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पारधी समाजाच्या विविध मागण्यांसाठी लवकरच मंत्रालयावर पायी मोर्चा काढणार असल्याचा इशारा यावेळी आदिवासी पारधी संघटनेचे मुकेश साळुंके यांनी दिलेला आहे.
आज नाशिक इथे आदिवासी पारधी क्रांती संघटनेची आज जनजागृती मेळावा आहे. ह्या मेळावा घेण्याचा उद्देश एक असा आहे की आज ह्या पारधी समाज जो आहे ऑल इंडियामध्ये तुम्हाला ह्या पारधी समाज दिसेल. वास्तविक महाराष्ट्रामध्ये ह्या पारधी समाज पूर्णपणे पसरलेला आहे. ह्या समाज एका जागेवर स्थायिक नाही आहे आणि ह्या संघटनेचे उद्दिष्ट हे आहे की बाबा या समाजाला एकजूट करून एकत्र आणून समाजाच्या अडीअडचणी दूर करणे. उदाहरणार्थ समाजावर आज एवढे मोठमोठे भयान अन्याय अत्याचार होत आहेत की आमच्या लेकीबाळींचे बलात्कार होत आहेत, त्यांना न्याय मिळत नाही आहे. तसेच शासकीय ज्या लाखो करोड रुपयाच्या ज्या योजना येत आहेत त्या योजनासुद्धा आमच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही आहेत. अशा दृष्टिकोनाने पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पारधी समाजावर कोणत्याही प्रकारची अडीअडचण येवो किंवा काही येवो तर आमचा वाली कोणीच नाही आहे या महाराष्ट्रामध्ये. तर त्यासाठी आम्ही या जनजागृती मेळावे हे घेण्याचे ठरवलेले आहे. आणि संघटनेचं एकच उद्दिष्ट आहे की बाबा आज कधी शासन कधी बोलत असेल की बाबा पारधी समाजाने शिकलं पाहिजे, सवरलेलं पाहिजे, चांगले उद्योग करायला पाहिजे, परंतु शासनाने त्यांच्याकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघण्याची खूप गरज आहे. कारण की आज आमचे खूप काही मुलं हे शिकून सवरून आज घरी बसलेले आहेत, चांगल्या पदव्या घेऊन घरी बसलेले आहेत. आज त्या मुलांना ना काही नोकऱ्या आहे ना काही शासनाचे काही उद्योग आहेत. तर त्याच्यामुळे आमची ह्या संघटनेच्या मार्फत एकच एक ध्येय आहे किंवा जास्तीत जास्त आमच्या समाज बांधवापर्यंत ह्या शासकीय योजना पुरावं व तसेच होणारे अन्याय अत्याचार हे कुठेतरी थांबावं.
त्याचबरोबर यावेळी संघटनेचे उपस्थित असलेले पदाधिकारी सचिन साळुंके, संगीता चव्हाण, दीपक सूर्यवंशी यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आज मुकेश भाऊ संस्थापक अध्यक्ष यांनी जे निर्णय घेतले याबद्दल नाशिक जिल्ह्यातून आम्ही जवळपास हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरण्यासाठी तयारी करत आहोत. त्याच प्रकारे ज्या समाजाला आमच्या घरकुल योजनेच्या अंतर्गत नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नगरसेवकांना, आमदारांना आम्ही आजपर्यंत पत्र दिलेत, त्या आमदारांनी आम्हाला कचऱ्यासारखं समजलं, त्या पत्र्याला कचऱ्यासारखं समजलं. याच्यासाठी आम्ही तेच मोर्चे नाशिकमधल्या प्रत्येक आमदाराच्या दारापुढून वळवण्याची पूर्ण प्रयत्न करत आहोत.
सगळे पारधी समाज बांधव इथे उपस्थित झालेले आहेत आणि या मेळाव्यानिमित्त आम्ही सर्व समाजासाठी सर्व जनजागृती करणार आहोत आणि समाजासाठी यापुढील आमची वाटचाल काय असेल, संघटनेची वाटचाल काय असेल, संघटना यापुढे काय काम करणार आहे, तसेच पारधी समाज बांधवांसाठी ज्या योजना आहेत त्या कशा राबवायच्या आणि त्या योजनांचा लाभ कसा घ्यायचा. आत्तापर्यंत ज्या योजनांपासून पारधी समाज लांब होता त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचत नव्हता, परंतु आदिवासी पारधी संघटनेच्या माध्यमातून या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि यापुढे ही संघटनेचं आमचं काम जोरदार चालू राहणार आहे आणि आमची पूर्ण जी संघटना आहे ती तळागाळापर्यंत पोहोचून आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय मुकेश भाऊ साळुंके यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही संघटना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या उपस्थितीत हा नाशिकमध्ये पारधी समाज जनजागृती मेळावा संपन्न होत आहे आणि याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि याच पद्धतीने आम्ही जोरदार संघटनेच्या.
आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा प्रदेश महासचिव. आज नाशिक शहरामध्ये पारधी समाज जनजागृती मेळावा आयोजित करण्याचा मुख्य उद्देश गेल्या 40 ते 50 वर्षापासून हा नाशिक शहरात आमचा पारधी समाज बांधव हा मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहे. पण विखरलेला पारधी समाज बांधव असताना आज आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या वतीने हा सर्व समाज विखरलेला एकजूट होऊन एका छताखाली येऊन या समाजाची चांगल्या पद्धतीने ताकद निर्माण करून समाजाचं अस्तित्व तयार करण्याचं काम ही आमची आदिवासी पारधी क्रांती संघटना करत आहे. तसेच आज या आदिवासी विकास विभागाच्या ज्या छोट्या मोठ्या योजना आहे त्या आमच्या सर्वसामान्य गोरगरीब वंचित शोषित पारधी बांधवांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे यासाठी ही संघटना काम करते. तसेच
संपूर्ण भारतातील पारधी समाज एकजूट कशा प्रकारे होईल, समाजावरील अन्याय कसा थांबवता येईल, तसेच शासनाच्या विविध शासकीय योजनांचा लाभ कसा घेता येईल या विविध मागण्यांबाबत मेळाव्यात वार्तालाप करून जनजागृती करण्यात आली. समाजाच्या विविध मागण्यांसाठी विदर्भातून Mumbai मंत्रालयावर पायी मोर्चा काढण्यात येणार आहे. यासाठी संपूर्ण समाज एकत्र येत आहे. जनजागृती मेळाव्यातून निर्धार करून मोर्चाद्वारे सरकारला जाब विचारला जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान या मेळाव्याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष मुकेश साळुंके, प्रदेश सचिव दीपक सूर्यवंशी, महिला आघाडी महासचिव संगीता चव्हाण, राज्य संघटक सचिन साळुंके, जिल्हाध्यक्ष रमेश साळुंके, योगेश चव्हाण, विवेक सोनवणे, जिल्हा कृषी विभाग भगवान सिंग सोळंके, अमोल सूर्यवंशी, अर्जुन पवार या मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.